तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्व स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला मी आज घेऊन आलो आहे बोल्डा शेळी बाजारामध्ये. आज दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार शुक्रवारचा हा आठवडी शेळी बाजार आहे. तर या बाजारामध्ये तुम्हाला होंड्यातील शेळ्या, गावरान शेळ्या आणि बिटलच्या पण येतात कधी मध्ये, काठेवाडी पण शेळ्या कधी मध्ये येतात मित्रांनो. जास्त करून ते या बाजारामध्ये तुम्हाला गावरान शेळ्या भेटून जातील. आणि मित्रांनो खूप चांगला बाजार भरलेला आहे. संपूर्ण शेळ्याची काही किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. चॅनल काही नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो, आज आपला युट्यूब चॅनल मित्रांनो एकोणचाळीस हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे. तुमचं मनापासून धन्यवाद. फक्त एका तुमच्या सबस्क्रायबरची गरज आहे, सबस्क्राईब करा आणि आका संपूर्ण हिंगोली जिल्ह्याच्या शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजेत. शेळ्याचा काय बाजारभाव असतो, बैल बैल बाजारामध्ये बैल बाजाराचा काय बाजारभाव असतो, म्हैस बाजाराचा काय बाजारभाव असतो आणि गाय बाजाराचा काय बाजारभाव असतो, तुम्हाला संपूर्ण मी लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो चॅनलवर. तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. व्हिडिओ तर इथं सुरुवात करतो मित्रांनो. शेतकऱ्याच्या टॉप मोठ्या मापाच्या शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता खूप मोठ्या मापाच्या शेतकऱ्याच्या शेळ्या आहेत मित्रांनो. कोण्या गावची आहे काकू ही शेळी? कोटरवाडीची आहे का? तर काय म्हणली याची किंमत? बावीस हजार रुपये किंमत सांगायला तर मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर फोन नंबर सांगता का? फोन नंबर माहिती आहे का? शहाण्णव त्र्याऐंशी.
त्र्याहत्तर बत्तीस अठ्ठ्याण्णव बावीस.
मित्रांनो, शेतकऱ्याची शेळी आहे, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. तर मित्रांनो, या बोल्डा शेळी बाजारामध्ये प्युअर गावरान शेळ्या मित्रांनो येत असतात बाजारामध्ये, मोठ्या मापाच्या शेळ्या असतात. तर पाहूया मित्रांनो. दादा, कोण्या गावची शेळी?
वारंगा मसाई.
वारंगा मसाई शेळी आहे. तर दादा, किती युतान शेळी आहे ही?
ही किती येतं ना? तिसऱ्या.
तिसऱ्या तिसऱ्या युतान शेळी आहे मित्रांनो. तर किती मला किंमत दादाची सांगायची?
बावीस हजार.
बावीस हजार, कमी जास्त होईल.
हो, कमी माणसा मान ठेवत.
तर तुझा फोन नंबर सांग दादा.
सर, फोन नंबर सांग.
या त्र्याहत्तर पन्नास छत्तीस सोळा चाळीस सोळा चाळीस.
त्र्याहत्तर पन्नास छत्तीस सोळा चाळीस. मित्रांनो, तर कोणाला ही शेळी पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. खूप मोठ्या मापाची शेळी आहे, नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. या ठिकाणी पाहू शकता आपल्या बोल्डा शेळी बाजारामध्ये मित्रांनो खूप मोठ्या मापाची होंड्यातील शेळी आलेली आहे मित्रांनो. ह्या बाजारामध्ये तुम्हाला या होंड्यातील शेळ्या आणि गावरान शेळ्या जास्त करून भेटून भेटून जातील. तर दादा, कोण्या गावची आहे?
ही आता विकत घेतली.
विकत घेतली का?
हो,
विकत घेतली ना? केवढ्या घेतली दादा?
ही अठरा हजार.
अठरा साडे अठरा हजारला मित्रांनो शेळी विकत घेतलेली आहे. किती महिन्याची लागण होती दादा ही?
ही दीड महिन्याची.
दीड महिन्याची लागण आहे मित्रांनो. साडे सोळा हजारला, साडे अठरा हजार शेळी घेतलेली आहे मित्रांनो. पाहू शकता टॉपमध्ये शेळी आहे. तर तुम्हाला ह्या मापा शेळ्या पाहिजे असेल तर या ठिकाणी या बाजारामध्ये तुम्हाला भेटून जातील. या ठिकाणी पाहू शकता दादापाशी तिन्ही पण दुधा शेळ्या आहेत. क्वालिटी मित्रांनो शेळीची पण एक नंबर क्वालिटी आहेत. तिन्ही पण गावरान आहेत. दादा, अलीकडची काय किंमत सांगली? बावीस हजार. किती वितान शेळ्या असणार या? तिसऱ्या ना हिची काय म्हणली मधलीची? अठरा हजार. आणि पलीकडची बावीस हजार मित्रांनो. तर दादा, सांगायची किंमत आहे, कमी जास्त होईल. तर मित्रांनो क्वालिटी एक नंबर आहेत, गावरान शेळ्या आहेत. कोण्या गावच्या आहेत शेळ्या? तुझा फोन नंबर सांग.
पंच्याण्णव अकरा
पण तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याच्या प्युअर गावरान शेळी आहेत, अं, पिलेवाले पण आहेत, गाभण पण आहेत. तर हिची काय म्हणली हो किंमत?
ते पंधरा हजार.
हिची पंधरा हजार आहे. पिले किती आहे तिच्या खाली?
एक नाही पिली.
सडी आहे का? सडी आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर पण सांगतो. ही हिची काय म्हणली किंमत?
हिला किलो आहे.
एक किलो आहे, सतरा हजार हिची किंमत सांगायला.
सतरा हजार.
तर गावरान शेळी आहेत मित्रांनो. आणि तिची काय म्हणले?
तिचे पंधरा हजार.
एक किलो आहे, अं, सडी आहे मित्रांनो ही पण.
नाही नाही खाली येते.
अं, दादा कमी जास्त किंमत होईल ना?
हा होईल होईल.
तुझा फोन नंबर सांग.
चौऱ्याहत्तर न्याण्णव सदुसष्ट वीस पंचवीस.
मित्रांनो, शेतकऱ्या शेळ्या तुम्हाला आज सुरुवातीमध्ये सुरुवातीला दाखवत आहे, तर कमी स्वस्त होईल मित्रांनो व्यवहारामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता कोणाला लागवणीसाठी पि- बिटलचा नर पाहिजे असेल तर भेटून जाईल. पाहूया मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. दादा कोण्या गावचा आहे?
आळेगाव.
पाळेगावचा आहे. तर किती चांगली किंमत दादा याची?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार सांगायची आहे. किती महिन्याचा आहे? वर्षाचा आहे?
बारा महिन्यात.
बारा महिन्याचा आहे का फक्त? बारा एका वर्षाचा आहे मित्रांनो. आणि पाहू शकता तुम्ही, कोणाला पाहिजे असेल तर बेचाळीस हजार किंमत सांगायची असते मित्रांनो, कमी जास्त होईल व्यवहारामध्ये. दादा तुझा फोन नंबर सांग.
त्र्याण्णव झिरो सात अकरा पंच्याण्णव सत्तावन्न.
हा व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
हो.
मित्रांनो पाहू शकता बारा महिन्याचं बोकड आहे. लागवणीसाठी कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. ठिकाणी पाहू शकता काकांनी शेळीचा व्यवहार केलेला आहे. तर केवढं घेतली शेळी?
साडे अठरा.
साडे अठरा घेतलेली आहे. बकरे का पाट आहे?
पाठ आहे.
पाटे खाली तिकडे ओढा पाठीमागं. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला या ह्या क्वालिटीमध्ये साडे अठराशे भेटून जाईल. आडलची क्वालिटी पाहू शकता. कासाची एक पिल्लू आहे.
काय दाखवू का?
दाखवा दाखवा पायवर. आडलची एका एका टायमात दूध आहे ना?
हा, एकाच टाइम मध्ये.
एका टायमात दूध आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर साडे अठरा हजार शेळी घेतलेली आहे या बाजारामध्ये, आपल्या बोल्डा बाजारामध्ये. या ठिकाणी पाहू शकता आज आपल्या बोल्डा बाजारामध्ये तोतापरीचं पण नर आलेला आहे विक्रीसाठी. तर पाहू शकता क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. किती महिन्याचा होईल?
हे नऊ महिन्याचे.
नऊ महिन्याचा. काय म्हणली याची किंमत?
याची किंमत बावीस हजार.
सांगायची बावीस हजार, थोडी कमी जास्त होईल.
हो, कमी जास्त होईल.
स- सांगायची मित्रांनो बावीस हजार रुपये कमी जास्त होईल. आणि अं, कोण्या गावचा आहे?
पिंपरखेड.
तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो नऊ एकावन्न दहा दहा.
हा हा तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर या ठिकाणी पाहू शकता एक होंड्या जातीमध्ये पा- पाटरू आहे आणि अं, गावरामध्ये एक आहे. तर अं, काय म्हणली दोन्हीची किंमत?
अठरा हजार रुपये दोन्हीचे.
दोन्हीचे अठरा हजार सांगायचे आहे. अं, लागण आहेत का?
हं?
का गाभण आहेत का?
हो.
किती महिन्याचे लागण आहेत?
दोन दोन.
दोन दोन महिन्याच्या लागण आहेत. की- कमी जास्त किंमत होईल.
हो हो.
आणि तुमचा फोन नंबर सांगा.
हं, नऊ सहा आठ नव्वद सहा नव्वद बावन्न.
नऊ सहा आठ नव्वद सहा नऊ बावन्न. तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता या दोन पिलेवाली शेळीचा सौदा झालेला आहे. अं, पाठबकर आहे का? दोन्ही पण पाटी आहेत. तर दादा केवढ्या घेतली? तीस हजारला घेतलेली आहे. अं, तीस हजारला मित्रांनो शेळीचा सौदा झालेला आहे. तर पाहू शकता किती होत्या शेळी आहे ही?
तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो. तिसऱ्या वितान शेळी मित्रांनो तुम्हाला केवढे केवढे घेतली? तीस हजाराची घेतली आहे. दोन पाटबकराच्या खाली. तर या ठिकाणी पाहू शकता या बाजारामध्ये तुम्हाला सुरुवातीला सांगलो तुम्ही प्युअर होंड्यामध्ये शेळ्या या ठिकाणी बाजारामध्ये येतात आणि गावरान पण येतात. तर काय म्हणली हिची किंमत? पंचवीस. एक पाट आहे का? एक पाट आहे, पंचवीस हजार किंमत सांगायची. किती वितान शेळी आहे ही?
चौथ्या.
चौथ्या वितान शेळी आहे. तर कोण्या गावची आहे?
बुरकेजवाडी.
तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार एक्क्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तावीस.
हा मित्रांनो सांगायची किंमत आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तर हिची काय म्हणली किंमत? काय म्हणली महाराज किंमत हिची?
अठ्ठावीस हजार रुपये.
अठ्ठावीस हजार. दोन पिल्ले आहेत मित्रांनो याच्या खाली. महाराज कोण्या गावची शेळी? कांडलीची आहे का? तर हिची काय म्हणली किंमत? हिचे पण अठ्ठावीस हजार. मित्रांनो हिची हिच्या खाली पण दोन पिल्ले आहेत. तर पाहू शकता मित्रांनो सांगायची किंमत असते अठ्ठावीस हजार. तुमचा फोन नंबर सांगा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर शेहेचाळीस एक्क्याण्णव ब्याण्णव.
मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. तर या ठिकाणी पाहू शकता प्युअर गावरामध्ये शेळी आहे. तर इथे अलीकडे घ्या, क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. तर काय सांगली हिची किंमत?
तिचे पंचवीस हजार.
पंचवीस हजार किंमत सांगायला. तर किती वितान शेळी आहे?
तिसऱ्या.
तुमचा फोन नंबर सांगा.
ब्याण्णव पंच्याहत्तर पन्नास ब्याण्णव बत्तीस.
हा मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. मित्रांनो पाहू शकता एकाच गावच्या शेळ्या या ठिकाणी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. तर खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आहेत. तर कोण्या गावच्या तो शेळ्या?
असोला.
असोला गावच्या आहेत का? तर हिची हिची काय म्हणली किंमत?
तेरा हजार.
तेरा हजार. गा गाभण आहे का? गाभण आहे. हिची काय म्हणली किंमत पिलीवाली?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार. मित्रांनो पाहू शकता. पाठबकरा आहे, पाठबकरा आहे. पंचवीस हजार किंमत सांगाल. तिन्ही तिन्ही गा गावरान आहे. हिची काय म्हणली? बावीस हजार. हिच्या खाली पाठबकरा आहे, पाठबकरा आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव नव्याण्णव शहाण्णव नव्याण्णव सत्तेचाळीस चाळीस एकोणपन्नास.
हा हा तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता या आपल्या बोर्डा शेळी बाजारामध्ये बारके बकरे पण भेटून जातील तुम्हाला, लहान मापाचे मोठ्या मापाचे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही येऊ शकता या ठिकाणी. हा बाजार दर शुक्रवारी हा बाजार भरतो.
लेने का बोल, साढ़े उनतीस देता,
साडेतेवीस चोवीस.
उनतीस देता क्या? नहीं नहीं, बकरिया कौन ते देखना पहले बकरिया.
मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता एक होंड्या जातीची दोन्ही दटलेल्या आहेत, एक होंड्या जातीची एक गा गावरानमध्ये एक आहे. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, तुमच्या समोर आहेत. सौदा चालू आहे लाईव्ह बोर्डा शेळी बाजारामध्ये. लाईव्ह तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
अट्ठाईस हजार ते देने दोनों बकरा देख लेने के देने तो.
ठीक आहे मित्रांनो, लाईव्ह सौदा चालू आहे. एक पिलू आणि एक शेळी आहे मित्रांनो. तर पाहूया, बोला.
पैसे नाही हो, पैसे ठेवतात
या ठिकाणी पाहू शकता हे दोन बकऱ्या तिच्या खाली, ही एक बकरा आणि हे एक बकरा आहे डाळ्यामधलं. तर पाहूया काय किंमत सांगतात. अशोक मामाच्या दावणीवरची शेळी आहे, प्युअर गावरामध्ये आहे. तर मामा काय सांगली होईची किंमत?
छत्तीस म्हणालो.
छत्तीस सांगायला थोडी कमी जास्त होईल.
हा, होणार होणार.
किती होता शेळी आहे मामा?
आता दुसऱ्यात आहे.
तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार सत्याहत्तर एकवीस एकावन्न.
हा सांगायची मित्रांनो किंमत आहे, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. हे दोन पिल्या तिच्या कासाला, पिल्याची क्वालिटी एक नंबर आहे, प्युअर गावरामध्ये शेळी आहे. ठिकाणी पाहू शकता कासाला याच्या दोन पिल्ले आहेत, गावरान शेळी शेळी आहे. तर कोण्या गावची होई?
औंढा
औंढा नागनाथची शेळी आहे मित्रांनो. किती वितान शेळी हवी?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे. तर काय म्हणली किंमत तिची?
चोवीस हजार.
सांगायची चोवीस हजार, कमी जास्त होईल.
वीसला द्यायची.
अं, तुमचं नाव काय?
मल्हारी सुखदेव वाघमारे.
तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याहत्तर त्रेचाळीस एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव एकसष्ट.
हां हां मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. पाठबकरा आहे का? पाठबकरा याच्या खाली मित्रांनो पाहू शकता तुम्ही. तिसऱ्यांदा शेळी आहे, नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. या या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता प्युअर गावरामध्ये मित्रांनो पाटरू या ठिकाणी आलेला आहे, वियाला झालेली आहे. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एक नंबर शेळी आहे.
ये दुसरा आहे,
आणि किती वितान आहे?
दुसरा येता नाही.
दुसऱ्या विताना नावाट आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर दोन पिल्याची माय आहे. तर काय म्हणली याची किंमत?
किती? साडे बावीस.
साडे बावीस सांगायचे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर झिरो सहा पंच्याण्णव साठ.
कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिला आहे त्यांचा.
दाताला चार दात आहे.
दाताला फक्त चार आहे मित्रांनो. पाठबकरा आहे, पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता, शेळीची पण क्वालिटी पाहू शकता. प्युअर गावरामध्ये पाटरू आहे, शेळीची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो.
पाठबकरे दादा, तिच्या खाली पाठबकरे.
पाठबकरा आहे.
हा, पहिला डूस पाट आहे.
काय सांगली होची किंमत?
दिली बावीस हजारात दिली.
बावीस हजार दिली का? तर मित्रांनो बावीस हजार शेळी घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही.
हा, बावीस हजार.
कोणती गावची आहे तुम्ही?
चोरंबा.
सोनबाईची आहे का? बावीस हजार घेतली ना?
हा हा.
तर मित्रांनो तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये शेळी पाहिजे असेल तर या बोल्डा शेळी बाजारामध्ये भेटून जाईल. आणि अशा क्वालिटी शेळ्या प्युअर गावरामध्ये पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी पंच्याऐंशी साठ चौदा.
आज किती आणले शेळ्या बाजारामध्ये?
आज सात आणल्या होत्या दादा.
सात आणलेत का? किती विकल्या?
हा, तीन चार इकले दादा.
तीन चार विकल्या. तर तीन राहिलेत मित्रांनो.
हो, तीन राहिल्या होत्या.
दाखवतो तुम्हाला शेळीची क्वालिटी पाहू शकता. हिच्या खाली मित्रांनो एक पिल्लू आहे, प्युअर बकरा आहे.
बकरं फोल्ड दोन होते तिचे.
आड्याची क्वालिटी दाखवा तिची, पाहू शकता मित्रांनो. प्युअर गावरानमध्ये पाटरू आहे. काय म्हणली याची किंमत हो?
हिचे साडेसतरा सांगायचे,
साडेसतरा हजार सांगायची आहे, यावरामध्ये कमी जास्त होईल ना?
पंधराला द्यायची दादा.
पंधरा द्यायची. बकरा आहे का?
हो, पाठ आहे पाठ.
पाट आहे मित्रांनो. फोन नंबर सांगा तुमचा एकदा.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी पंच्याऐंशी साठ चौदा.
हे तिन्ही पण तुमच्या आहेत, दटलेले आहेत या.
हो, तिन्ही आपले. हो, हे गाभण आहे त्या गाभण्याची सांगितली दादा एकोणीस हजार.
याची काय म्हणली किंमत? एकोणीस हजार ना दोन्ही पण. एकोणीस एकोणीस हजारला मित्रांनो दोन्ही पण पाहू शकता तुम्ही. आणि टॉपमध्ये आहेत मित्रांनो शेळ्या. आणि हिची काय म्हणली?
हिचे साडे पंधरा म्हणायचे.
सडी आहे का मित्रांनो?
हो, सडी सडी
यांच्या आपली शेळी सडी पण शेळी भेटून जाईल. साडे पंधरा हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो.
बाराला द्यायची दादा.
बाराला देणार आहेत.
हो, त्र्याहत्तर पंच्याऐंशी पंच्याऐंशी साठ चौदा.
कोणाला पाहिजे एकदा फोन नंबर सांगा पुन्हा एकदा.
ठीक.
यांच्यापाशी पाहू शकता प्युअर होंड्या जातीमध्ये आणि प्युअर गावरामध्ये शेळ्या असतात मित्रांनो, टॉपमध्ये शेळ्या असतात. तर काका किती आणले हो शेळ्या आज?
सहा आणि दोन दिल्या, चार आहेत.
सहा आणल्या होत्या, दोन दिल्या आणि चार आहेत. पिलेवाले आहेत का गाभण आहेत?
हिला पाच बकऱ्या आहे, हिला दोन बकरी येते.
मित्रांनो हिची काय सांगली होंडीची?
हिची सांगितले चोवीस हजार.
चोवीस हजार मित्रांनो हिची पाठ बकरा हिच्या खाली.
पाच बकऱ्या हो.
आणि हिच्या खाली दोन्ही बकरी आहेत का?
तिच्या खाली दोन बकरे पलीकडे.
हिच्या हिच्या खाली दोन बकरी आहेत. हिची काय पहिल्यांदा आहे.
पहिला पाठ आहे.
आणि किती म्हणले किंमत हिची?
बावीस हजार.
बावीस हजार. आणि हिची काय म्हणले?
हिची साडेबारा.
साडेबारा हजार. चढी आहे, दुधाची आहे.
दुधाची हो.
आणि मित्रांनो पाहू शकता हिची काय म्हणले?
हिची चौदा हजार रुपये ही दुधाची.
दुधाची आहे, ही पण दुधाची आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद सत्त्याण्णव बासष्ट सत्तावन्न.
हा, पाठ बकरा आहे का? पाठ बकरा आहे मित्रांनो, पाहू शकता शेळी खूप चांगल्या क्वालिटीची गावरान शेळी आहे. तर काय म्हणले किंमत तिची भैया?
सत्तावीस हजार.
सत्तावीस हजार सांगायची. किती वितान शेळी आहे?
तिसरी येतात आहे.
तिसऱ्या वितान शेळी आहे. तर कोण्या गावची आहे?
हिंगणीचे.
तुझा फोन नंबर सांग.
शहाण्णव नव्याण्णव पंचावन्न एक्क्याण्णव अडतीस.
हा मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलाय त्यांचा, कॉल करू शकता. प्युअर गावरामध्ये शेळी आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता दाजीपाशी टू खूप चांगल्या क्वालिटीच्या दुधाच्या शेळ्या शेळ्या आहेत मित्रांनो, सड्या शेळ्या दुधाच्या आहेत. तर कोणाला दुधासाठी शेळ्या पाहिजे असेल तर भेटून जातील. तर काय सांगली हो किंमत?
हे सोळा हजार रुपये एक नग.
सोळा हजार ना एक एक शेळी मित्रांनो सोळा हजार रुपयांना आहे. तर यांच्यापाशी चार शेळ्या सडे आहेत, तर पाच आहेत मित्रांनो, एक राहिली ही एक आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, प्युअर गावरामध्ये शेळ्या आहेत. किती वितान असतात दाजी? दाजी
सगळ्या तिसऱ्या तिसऱ्या येतात त्याला.
तिसऱ्या तिसऱ्या वितान शेळ्या आहेत. तर क्वालिटी मित्रांनो पाहू शकता तुमच्या समोर आहेत. तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल अजून. मित्रांनो चौदा हजार मिळेल. तर तुमचा फोन नंबर सोळा हजार ना, आणि तुमचा फोन नंबर सांगा.
ऐंशी दहा तेवीस एकोणपन्नास चाळीस.
हा मित्रांनो पाहू शकता धरा आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो,
हे बा आडरो क्वालिटी बा. हे बा
सड पाहू शकता
हे बा राजे.
मित्रांनो. यांच्यापाशी टॉपमध्ये शेळ्या असतात, गाभण पण असतात आणि सड्या पण असतात आणि पिलेवाले पण शेळ्या असतात.
सड्या भेटतात, पिलेवाल्या भेटतात, गाभण भेटतात, सगळ्या भेटतात.
एकदा फोन नंबर सांगा पुन्हा तुमचा.
ऐंशी दहा तेवीस एकोणपन्नास चाळीस.
हा मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिला आहे, कॉल करू शकता. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता यांच्यापाशी मित्रांनो प्युअर गावरान आणि होंड्यातील शेळ्या असतात. तर हिची काय सांगली हो किंमत?
ती एक हिचे सांगितले सोळा हजार.
हिची मित्रांनो सोळा हजार रुपये किंमत सांगायली. आणि त्या पाटाची काय सांगली?
ती पंधरा हजार सांगितले होतील, हजार दोन हजार कमी जास्त.
आणि किती किती वितान असताना या?
या आता ही आहे तिसऱ्या नाही, ही दुसऱ्या नाही.
हा तिसऱ्या आणि दुसऱ्या नाही मित्रांनो, किंमत सांगायची असते, कमी जास्त होईल. आणि किती महिने लागणार आता?
हा ही चार महिन्याची गाभण आहे, ही साडेचार महिने.
हे किती महिने लागणार आहेत? हा साडेचार महिन्याचे गाभण मित्रांनो, किंमत कमी जास्त होईल. अजून पण शेळ्या आहेत त्यांच्यापाशी. पिलीवाली काही
या इल्ल तीन पिली आहेत.
हे तीन पिली आहेत मित्रांनो हिच्या खाली. प्युअर गावरान शेळी आहे. किती म्हणली याची किंमत?
हिचे बावीस हजार.
बावीस हजार सांगायची मित्रांनो, कमी जास्त व्यवहारामध्ये होईल. आणि हिची काय म्हणली किंमत?
तिचे नऊ हजार.
नऊ हजार. गाभाने कसं सडी आहे खाली आहे.
खाली आहे.
आणि होंडीची काय सांगली त्या?
वंडी दोन पिले आहेत, शेळी आहे.
हा, दोन पिली आहेत हे.
हो.
हे दोन पिली आहेत मित्रांनो आणि शेळी आहे. किती म्हणली याची किंमत?
पंचवीस हजार रुपये म्हणतो.
हा, फोन नंबर सांगा तुमचा.
नव्वद एकवीस तीस त्रेपन्न चोवीस.
हा हा आणि यांच्यापाशी पण मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आहेत. कोणाला पाहिजे असेल तर फोन नंबर सांगा तुमचा आता.
शहात्तर वीस सहासष्ट शहाण्णव झिरो एक.
हा, शेतकऱ्याचे शेळ्या आहेत. शेतकरी आहेत ना? कोणते गाव?
जांभरून.
जांभरून. सगळे जांभरूनचे आहेत.
हो.
जांभरूनचे आहेत मित्रांनो. कॉल करू शकता तुम्ही, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो शेळी पाहू शकता. घेतली का? काय सांगली होईची किंमत?
अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस हजार किंमत सांगायला. पाठ बकरा आहे का? दोन्ही पण बकरे आहेत मित्रांनो. किती वितान शेळी असेल होई?
तिसऱ्या.
तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. गावरान शेळी आहे, तिसऱ्या वितान शेळी आहे, दोन्ही पण बकरे आहेत. तर तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद बावीस नव्वद बावीस एकसष्ट चौदा एकोणीस.
हा, कोण्या गावचे?
दिग्रस कराळे.
दिग्रस करायची आहे मित्रांनो शेळी. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. मित्रांनो जवळपासच्या संपूर्ण बाजारामध्ये असतात. यांच्यापाशी खूप मो खरंच खूप मोठ्या मापात शेळ्या असतात मित्रांनो. प्युअर गावरामध्ये मोठ्या हातीमध्ये खूप मोठ्या मापात शेळ्या असतात. तर कोणाला मोठ्या मापात शेळ्या पाहिजे असेल तुम्ही यांना भेट द्या. तर याची काय म्हणली हो किंमत? अठ्ठावीस हजार. गाभण आहे का? अठ्ठावीस हजार किंमत सांगायला तर गाभण आहे. किती वितान शेळी आहे ही? तिसऱ्या शेळी आहे मित्रांनो. हिची काय म्हणली किंमत? बावीस हजार हिची किंमत आहे मित्रांनो. ही किती ना तिसऱ्यांदा आहे? तिसऱ्यांदा मित्रांनो टॉपमध्ये शेळ्या आहेत. यांच्यापाशी अजून खूप मोठ्या मापात शेळ्या असतात मित्रांनो. तर फोन नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याण्णव झिरो तीन बावीस झिरो तीन एकसष्ट.
मित्रांनो कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिला आहे, कॉल करू शकता तुम्ही. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता खूप चांगल्या क्वालिटीची मित्रांनो शेळी आहे. क्वालिटी पाहू शकता, अडलची क्वालिटी पाहू शकता. आणि मामू काय म्हणली याची किंमत?
होय सर.
नाही ना.
मामू काय सांगली किंमत याची
आठरो झाला तुमचे पैसे आणून देईल.
सांगा हो, युट्यूब बोला की.
क्या बोलणार का?
सांगा मामू.
पंधरा सांगा, पंधरा. पंधरा हजार.
सडी आहे ना?
हा, सडी आहे पिले इकडे.
सडी आहे मित्रांनो, पिली ऐकलेली आहेत. तर पाहू शकता चांगल्या क्वालिटी शेळी आहे.
हा, कवी कस पाटच आहे का?
ठिकाणी मित्रांनो पाहू शकता या शेळीची मित्रांनो खरेदी केलेली आहे काकानं. तर काका कोण्या गावचे आहे तुम्ही?
आम्ही पार्टीचे.
पालडीचे आहे का? तर केवढ्या घेतली शेळी?
एकोणीस हजारला.
सडी आहे ना?
हो, सडी आहे.
सडी आहे मित्रांनो शेळी. एकोणीस हजार शेळी घेतलेली आणि किती वितान असं नाही दिली म्हणजे तीन लिटर दोन टायमाचं, दोन टायमात तीन लिटर दुधाची गॅरंटी मित्रांनो आहे शेळीची.
लिटरची गॅरंटी. हो.
खूप मोठ्या मापाची दुधाची शेळी घ्या, इकडे समोर घ्या. आणि तिची कास दाखवा एकदा. कास पाहू शकता मित्रांनो, तीन लिटर दुधाची शेळी आहे मित्रांनो या ठिकाणी आपल्या बोल्डा शेळी बाजारामध्ये आलेली आहे आणि काकाने घेतलेली आहे. काका केवढे घेतली म्हणजे?
एकोणीस हजारला.
एकोणीस हजार शेळी घेतलेली आहे मित्रांनो. प्युअर गावरानमध्ये शेळी आहे. तर तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तर या ठिकाणी आपल्या बोल्डा शेळी बाजारामध्ये भेटून जातील. हा बाजार मित्रांनो दर शुक्रवारी बाजार भरतो आणि अशोक मामापासून शेळी घेतलेली आहे. अशोक मामाच्या दावणीला पण शेळ्या खूप चांगल्या क्वालिटीच्या सड्या आहेत. त्यांचा पण नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपले दादा आपल्याला भेटण्यासाठी या ठिकाणी या बाजारामध्ये आले होते. दादा नाव काय तुझं?
अर्जुन भुसे.
तुझं नाव काय?
कृष्णा भुसे.
तर म्हणजे आपले रोज व्हिडिओ पाहता ना तुम्ही?
हो हो.
व्हिडिओ पाहायला आवडतात ना?
एक नंबर.
तर मित्रांनो, तुम्हाला आज मी संपूर्ण शेळी बाजार दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो, आपल्या परभणी जिल्ह्याचा, हिंगोली जिल्ह्याचा आणि जवळपास संपूर्ण शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. त्यामुळे जसं कोण शेअर करा, कमेंट करा. मित्रांनो, काय प्रश्न असेल कमेंट करा. प्रत्येक शेतकऱ्याचा, प्रत्येक व्यापाऱ्याचा नंबर देण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. आणि कोणाला चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या पाहिजे असेल तर माझा नंबर पण घ्या, चौऱ्याहत्तर नव्याण्णव चौऱ्याऐंशी छत्तीस त्र्याण्णव. आणि डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, आपल्या प्रोफाईलच्या खाली पण नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉल करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. भेटूया उद्याचा आपल्या कामठा बैल बाजारामध्ये.